नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लाखोंच्या उपस्थितीत तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जे.जयललिता यांना काल अखेरचा निरोप. संसदेत तसंच राज्य विधिमंडळातही जयललिता यांना श्रद्धांजली. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर होणार. विमुद्रीकरणानंतर जाहीर होणाऱ्या पतधोरणात व्याजदर कपातीची शक्यता. इस्रो आज करणार रिसोर्ससॅट 2A या उपग्रहाचं प्रक्षेपण. राज्य सरकारने दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामुळे मराठा समाज आरक्षणाबाबत सरकारची बाजू भक्कमपणे मांडली जाईल. मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष विनोद तावडे यांना विश्वास. भारताचे सरन्यायाधीश म्हणून जगजीत सिंग खेहर यांची नियुक्ती, येत्या 4 जानेवारीला स्वीकारणार पदभार. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यानचा चौथा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर होणार. नमस्कार. बातम्या विस्ताराने. तामिळनाडूच्या दिवंगत मुख्यमंत्री जे.जयललिता यांच्या पार्थिवावर काल चेन्नईमधल्या मरीना बीच इथे संपूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लाखोंचा जनसागर उसळला होता. मरीना बीच इथे राज्यपाल चे विद्यासागर राव, माजी पंतप्रधान HD Deve Gowda, केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद आदींनी आदरांजली अर्पण केली. जयललिता यांचं काल रात्री चेन्नई इथल्या अपोलो रुग्णालयात निधन झालं. त्या 68 वर्षांच्या होत्या. तत्पूर्वी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जयललिता यांचं अंत्यदर्शन घेऊन पुष्पचक्र अर्पण केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदरांजली अर्पण केली. विविध राजकीय पक्षांचे नेते तसंच अनेक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी जयललिता यांना श्रद्धांजली वाहिली.
रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर होणार आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जाहीर होणारं हे पहिलंच पतधोरण आहे. त्यामुळे व्याजदरात कपात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पतधोरण समितीची 2 दिवस सुरू असलेल्या बैठकीची आज सांगता होईल आणि पतधोरण जाहीर करण्यात येईल. सरकारच्या विमुद्रीकरणाच्या घोषणेनंतर प्राप्तिकर विभागाने 400 पेक्षा जास्त प्रकरणांचा जलद गतीने तपास केला आहे. 1 अब्ज 30 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम आणि दागिने जप्त करण्यात आले आहेत. करदात्यांनी 20 अब्ज रुपये मूल्याची अघोषित रक्कम जमा केली आहे. प्राप्तिकर कायद्याचं उल्लंघन करून झालेल्या गैरव्यवहारांच्या प्रकरणांचा तपास करून प्रत्यक्ष कर मंडळानं ही प्रकरणं सक्त वसुली संचालनालय आणि सीबीआयकडे सोपवली आहेत. अशा प्रकारची 30हून अधिक प्रकरणं सक्त वसुली संचालनालयाकडे पाठवण्यात आली आहेत. रिसोर्ससॅट 2A या उपग्रहाचं आज प्रक्षेपण करण्यात येणार आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या श्रीहरिकोट्टा इथल्या प्रक्षेपण तळावरून हे प्रक्षेपण होणार आहे. रिमोट सेन्सिंग माहिती उपलब्ध करणारा हा उपग्रह आहे. रिसोर्ससॅट 1 आणि रिसोर्ससॅट 2 या उपग्रहांच्या मालिकेतला हा उपग्रह आहे. PSLV-C36 या उपग्रह प्रक्षेपकाच्या सहाय्याने या उपग्रहाला अवकाशात सोडलं जाणार आहे. या प्रक्षेपकाचं हे 38वं प्रक्षेपण असेल. सर्वसामान्यांवरील विमुद्रीकरणाचा परिणाम सुसह्य व्हावा तसंच रोकडरहित व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र सरकार महावॉलेट संकल्पनेवर काम करत आहे. माहिती तंत्रज्ञान विभागाने यासंदर्भातला अहवाल 15 दिवसात सादर करावा असे निर्देश राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहेत. या अहवालात नेट बँकिंगबाबत माहिती असणारे, स्मार्टफोनचा वापर करणारे तसंच मोबाईल फोन नाही अशा लोकांचाही विचार करण्यात येणार आहे. किती नागरिकांची बँक खाती आहेत आणि किती जण क्रेडिट आणि डेबिट कार्डचा वापर करतात याबाबतची माहितीही असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या अहवालाबाबत चर्चा करण्यात येणार आहे असं मुनगंटीवार म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस रोकडरहित अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे सदस्य आहेत. मराठा समाज शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध करणारे सुमारे 2500 पानांचं प्रतिज्ञापत्रक मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आलं आहे. त्यामध्ये ठोस पुरावेही सादर केले असल्याची माहिती शिक्षण मंत्री आणि मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष विनोद तावडे यांनी काल नागपूर इथे प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटने संशोधन करून तयार केलेल्या अहवालाचाही आधार घेण्यात आल्याचं तावडे यांनी सांगितलं. मराठा समाजाच्या आरक्षणाची याचिका न्यायालयात सुरू असून राज्य सरकारने दाखल केलेल्या या प्रतिज्ञापत्रकामुळे सरकारची बाजू अधिक भक्कमपणे मांडण्यात सरकारला यश येईल असा विश्वासही तावडे यांनी यावेळी व्यक्त केला.
आताची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी सुद्धा की किती माथाडी आहेत, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणारा सेक्शन किती आहे, शेतकरी आत्महत्या किती आहेत. गोखले इन्स्टिट्यूटला एक काम देऊन त्यांच्यामार्फत हे क्वांटिफिकेशन सादर केलं गेलं. जर इच्छा प्रामाणिक असेल तर काय पद्धतीने काम करता येतं हे जे शपथपत्र दाखल केलेलं आहे त्यातून लक्षात येतं. लढाई मोठी आहे, अवघड आहे, पण पूर्ण शस्त्र घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीची लढाई शासन लढतंय.
विमुद्रीकरणामुळे सहकार क्षेत्रातील बँका आणि पतसंस्थांवर निर्बंध आले आहेत. या वित्तीय संस्थांवर अवलंबून असलेल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनी ठाणे जिल्ह्यातल्या वाडा इथे काल मोर्चा काढून निषेध नोंदवला. सहकार बचावाचा नारा लावत सर्वपक्षीय नेत्यांसोबत वाड्यातल्या खंडेश्वरी नाका ते तहसील कार्यालय असा हा मोर्चा काढला. खरीप पिकांचं कर्ज फेडण्यासाठी शेतकरी इच्छुक असूनही त्यांना पैसे भरता येत नाहीत. त्यामुळे सहकार क्षेत्रातील बँका आणि पतसंस्थांना मुभा देण्यात यावी अशी मागणी ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे वाडा तालुक्याचे संचालक निलेश भोईर यांनी यावेळी केली. शेतमालाला आधारभूत किंमत मिळावी यासाठी बुलढाण्यात शासकीय भरड धान्य खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं आहे. याचा प्रारंभ बुलढाणा बाजार समितीचे सभापती जालिंदर बुधवंत यांच्या हस्ते काल झाला. खुल्या बाजारपेठेत धान्याला मागणी आणि भावही मिळत नव्हता. शेतकऱ्यांची आर्थिक अडचण लक्षात घेऊन धान्य खरेदी केंद्र सुरू केलं आहे. या केंद्रामध्ये ज्वारी 1625 रुपये तर मका 1365 रुपये तर बाजरी 1330 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी केली जाणार आहे. या खरेदी केंद्राच्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाला जिल्हा पुरवठा अधिकारी BO काळे, तहसीलदार दीपक बाजड आदी उपस्थित होते. ब्रिक्स देश हे जागतिक अर्थव्यवस्थेतील 5 आशेचे किरण आहेत असं केंद्रीय महसूल सचिव हसमुख अडिया यांनी म्हटलंय. ब्रिक्स देशांच्या महसूल सचिवांची 2 दिवसांची बैठक मुंबईत झाली. पुढच्या वर्षी चीनमध्ये ब्रिक्स देशांच्या महसूल विभागाचे प्रमुख आणि तज्ज्ञांची बैठक होणार असून या बैठकीत काळा पैसा आणि कर आकारणीच्या जाळ्याचा विस्तार करण्याबाबत चर्चा होईल असंही ते म्हणाले. मुंबईत झालेल्या बैठकीत मुख्यत्वे करून कर आकारणी मुद्द्यांवर चर्चा झाली. इंडियन मर्चंट चेंबर्सने काल स्त्री पुरुष समानता आणि भविष्य या विषयावरील we unite या चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. महिला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराचा सामना कशा पद्धतीने करता येईल याविषयी वक्त्यांनी चर्चासत्रात मतं मांडली. महिला सक्षमीकरणासाठी खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांनी एकत्र येण्याची आवश्यकता असल्याचं यावेळी वक्त्यांनी स्पष्ट केलं. महिला सक्षमीकरणाच्या प्रयत्नांना चालना देणं हा या चर्चासत्राचा उद्देश होता.
दिव्यांगांसाठी शिक्षण आणि सरकारी नोकरीमध्ये आरक्षणात वाढ करण्याची तरतूद नवीन विधेयकात करण्यात आली असून ते राज्यसभेत मांडण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांनी दिली आहे. सध्या दिव्यांगांना शिक्षण संस्थांमध्ये 4% तर सरकारी नोकरीमध्ये 3% आरक्षण आहे. यामध्ये प्रत्येकी 1% वाढ करण्याची तरतूद या विधेयकात आहे. शासकीय घरकुल योजनेत दिव्यांगांसाठी 3% आरक्षण ठेवण्यात येणार आहे. तसंच पुढच्या वर्षी जानेवारीपासून दिव्यांगांना ओळखपत्र देण्याच्या दृष्टीने सरकार कार्यरत आहे. या ओळखपत्राच्या साहाय्याने देशभरात कुठेही वेगवेगळ्या योजना, सुविधांचा लाभ दिव्यांगांना घेता येणार आहे. येमेनच्या नागरिकांना घेऊन जाणारी एक बोट उलटून 60 जण बुडाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. येमेनच्या सरकारने ही माहिती दिली आहे. या बोटीमध्ये महिला आणि बालकांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. या बोटीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी केवळ दोघांना वाचवण्यात यश आलं आहे. मात्र इतरांचा शोध अद्याप जारी आहे. ही बोट 5 दिवसांपूर्वी येमेनच्या सोकोत्रा बेटापासून 25 मैल अंतरावर बेपत्ता झाली होती. मध्य रेल्वेची टिटवाळा आसनगाव ही उपनगरीय रेल्वेगाडी आज पहाटे उशिराने आल्यामुळे अन्य रेल्वेगाड्यांवर परिणाम झाला. यामुळे संतप्त झालेल्या प्रवाशांनी टिटवाळा रेल्वे स्थानकात आंदोलन केलं. काल रात्री उशिरा खडवलीजवळ ओव्हरहेड वायर तुटल्याने सकाळची 5:25 टिटवाळा आसनगाव रेल्वेगाडी उशिरा आल्याने मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी AK Jain यांनी दूरदर्शनला सांगितलं. उपनगरीय प्रवाशांच्या सोयीसाठी गोरखपूर एक्सप्रेसही थांबवण्यात आली होती, असंही त्यांनी सांगितलं. कल्याण कसारा दरम्यानची अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवरची वाहतूक सध्या बंद आहे. मात्र इतर सर्व गाड्या सुरळीत सुरू असल्याची माहिती जैन यांनी दिली. वांद्रे रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या बेहरामपाडा इथल्या झोपडपट्टीमध्ये आज पहाटे 4 वाजता आग लागली. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे 10 बंब आणि पाण्याचे 8 टँकर रवाना करण्यात आले. तातडीने केलेल्या कारवाईमुळे ही आग आटोक्यात आल्याची माहिती अग्निशमन दलाच्या सूत्रांनी दिली आहे. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. न्यायमूर्ती जगजीत सिंग खेहर भारताचे नवे सरन्यायाधीश असतील. सरन्यायाधीश पदासाठी सर्वोच्च न्यायालयातील सर्वाधिक ज्येष्ठ न्यायमूर्ती असलेले खेहर यांच्या नावाची शिफारस सरन्यायाधीश TS Thakur यांनी काल केली. 64 वर्षांचे न्यायमूर्ती खेहर हे शीख समुदायातले पहिले सरन्यायाधीश ठरणार आहेत. 4 जानेवारी 2017 रोजी ते नव्या पदाचा कार्यभार स्वीकारतील. 27 ऑगस्ट 2017 पर्यंत ते सरन्यायाधीशपदी असतील.
भारत आणि इंग्लंड दरम्यानचा चौथा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. तब्बल 3 वर्षांनी मुंबईकरांना कसोटी क्रिकेट पाहण्याची पर्वणी उपलब्ध होणार आहे. या मालिकेतले 2 सामने जिंकून भारताने 2-0 आघाडी घेतली असल्याने खेळाडूंचा आत्मविश्वास दुणावला आहे. या पार्श्वभूमीवर उद्याच्या सामन्यात भारतीय संघाची कामगिरी आणखी उंचावेल अशी अपेक्षा क्रिकेट रसिकांकडून व्यक्त होत आहे. या सामन्यासाठी बीसीसीआयने शालेय विद्यार्थ्यांना मोफत तिकिटं देण्याची सुविधाही उपलब्ध केली आहे. दरम्यान या सामन्यासाठी भारतीय संघाकडून कसून सराव सुरू आहे. हवामान. कोकण येत्या 24 तासात गोव्यासह संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लाखोंच्या उपस्थितीत तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जे.जयललिता यांना काल अखेरचा निरोप. संसदेत तसंच राज्य विधिमंडळातही जयललिता यांना श्रद्धांजली. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर होणार. विमुद्रीकरणानंतर जाहीर होणाऱ्या पतधोरणात व्याजदर कपातीची शक्यता. इस्रो आज करणार रिसोर्ससॅट 2A या उपग्रहाचं प्रक्षेपण. राज्य सरकारने दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामुळे मराठा समाज आरक्षणाबाबत सरकारची बाजू भक्कमपणे मांडली जाईल. मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष विनोद तावडे यांना विश्वास. भारताचे सरन्यायाधीश म्हणून जगदीश सिंग खेहर यांची नियुक्ती, येत्या 4 जानेवारीला स्वीकारणार पदभार. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यानचा चौथा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.